हे बघा, हा माझा छोटासा भैया आहे. मी काय म्हणले होते तुम्हाला, जेवण करताना मी दाखवीन. हे बघा, हे माझा छोटासा भैया आहे. त्याला मी एक कविता शिकवते. गाडी आली, गाडी आली, चला पळा रे. गाडी थांबली, गाडी थांबली, धक्का मारा रे. गाडी आली कोकणातून, आंबे आणले भरून भरून, आंबे उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली, गाडी आली, चला पळा रे. गाडी थांबली, गाडी थांबली, धक्का मारा रे. गाडी आली वसईहून, केळी आणली भरून भरून, केळी उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली, गाडी आली, चला पळा रे. गाडी थांबली, गाडी थांबली, धक्का मारा रे. तू म्हणत मी शिकवली. किती छान छान आहे आमचा भैया, किती छान छान आहे बघा. रडत नाही, काही नाही, काही नाही. हे बघा, रात्री त्रास देत नाही आम्हाला. खूप छान आहे. बघा कसा आवाज देतो. झोप आली आमच्या मोनुलीला. हे आमचे दादासाहेब आहे. दादासाहेबची काळजी घ्या लागती. आणि दादासाहेब, आमच्या दादासाहेबनी काल झोका खेळला. नागपंचमी होती तर अशी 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 नागपंचमी नाग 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 झोका खेळला आमच्या मोनुलीना दादासाहेबनी. आणि दादासाहेब.
अजून कविता म्हणून दाखवेल त्याला एखादी. रडणार नाही तो मग?
तो रडतच नाही, रात्री त्रास देत नाही, काही नाही, काही नाही.
नाही?
हे त्रास नाही.
त्याला सांभाळते का तू मग?
हा, शाळेतून आले घेते मी त्याला.
ते शी काढी ती का?
नाही.
मग?
नुसतं घेते त्याला, सांभाळते.
दादासाहेब आहे तुमचा?
हा, आमचे दादासाहेब येते घरचे.
नाव काय त्याचं?
देवांश, मोक्ष, तक्ष, सूर्या, चंद्र.
नाव काय नेमकं त्याचं मग?
आम्हालाच माहित नाही.
अजून ठुलं नाही का त्याचं नाव?
नाही.
का वाटवायचं त्याचं नाव?
एक वर्षात झाल्यावर.
आता किती किती दिवसाचं आहे त्या?
आता दिवसाचं?
हं?
दिवसाचं, एक महिन्याचं.
असं का? दादासाहेब एक देऊ.
हा, आमचे दादासाहेब आहे.
तुझ्याकडे लईच पाहायला आला देऊ.
माझ्याकडे रडत नाही माझे दादासाहेब.
दादासाहेब. तू तिसरीला आहे का आता?
हा, आणि आमच्या मेरा भाऊ अंगणवाडीत नाही, कधीच नाही, कधीच नाही.
नाही?
कसं कसे.
हं. बस बस.